नमस्कार, मी प्रवीण पाटील, शाहू न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाची निवडणूक झाली आणि या निवडणुकीची मतमोजणी सध्या सुरू आहे आणि मतमोजणी ठिकाणाहून लाईव्ह अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत आहोत. जर लाईव्ह अपडेट बघितली, दोनची लाईव्ह अपडेट अशी आहे की जवळजवळ 4075 मतांची मतमोजणी ही आपल्या हाती आलेली आहे, त्याचे कल आपल्या हाती आलेले आहेत. आणि या कलामध्ये जर बघितलं तर थोड्या वेळापूर्वी आम्ही दिलेल्या कलामध्ये कुठंतरी 50 ते 100 मतांचं लीड हे सत्तारूढ आघाडीचं होतं, पण हे लीड कुठंतरी आता वाढताना पाहावयास मिळत आहे. हे लीड जर आता 4075 मतांमध्ये जर बघितलं तर हे लीड आता 150 ते 200 मतापर्यंत गेलेलं आहे. करवीरमध्ये ही मतमोजणी सुरू आहे. करवीरचा जर विचार केला तर 10 ते 10,500 मतं करवीरमध्ये नोंद झालेली होती आणि ह्या 10,500 मतांमध्ये सत्तारूढ आघाडीच कुठंतरी वाढताना पाहावयास मिळत आहे. आणि जर चुरशीची लढत बघायची झाली तर राधानगरीमध्ये जसजसे कल येतील, राधानगरीचे कल आणि जर करवीरचा कल बघितला तर राधानगरीकडे जर कुठंतरी विरोधी आघाडीला लीड पाहावयास मिळेल का हे देखील पाहणं उत्सुकतेचं आहे. आणि जर तसं पाहायला गेलं तर सकाळपासून जे विरोधी आघाडीतील असतील आणि सत्ताधारी आघाडीतील असतील यांचे गुलालाचे उधळण केलेले स्टेटस कुठंतरी पाहावयास मिळत होते, पण ते स्टेटस आता सध्या त्यांच्या व्हॉट्सअप असतील आणि इतर ठिकाणाहून डिलीट होताना पाहावयास मिळत आहेत. इतकी ही चुरशीची लढत आहे आणि क्षणाक्षणाची लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी शाहू न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.